शिवश्री पैठणी कल्याण असं नाव आहे. हाय सर, एक हेल्प हवी मला. आमची ओळख marathi मॅट्रिमोनीवर झाली होती. त्यानंतर रिलेशनशिपमध्ये आलो, एकदा भेट पण झाली आणि आता तो मुलगा इग्नोर करतोय. खोटं कारण सांगून लांब जातो. तो त्याच्या घरी पण सांगायला रेडी नाही. तो बोलतो फ्रेंड्स फ्रेंड्स म्हणून राहू. त्याला असं वाटतं की एक मुलगी आहे, ती काही नाही करू शकत. अशा वेळेस काय करायला हवं? त्यानं खूप हर्ट केलंय. त्याला हे दाखवून द्यायचं आहे की मुली टाइमपाससाठी नसतात. Please help me. आता होतं कसं बघा की असं मॅट्रिमोनियल साईट्सवरून खूप माझ्या काही फ्रेंड सर्कलमध्ये पण असं झालेलं की मॅट्रिमोनियल साईट्सवरून ते रिक्वेस्ट पाठवून वगैरे मग ओळख होते आणि मॅट्रिमोनियल साईट्स असतातच लग्नासाठी, त्यामुळं कुठेतरी पोरी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन जातात की अरे हा अकाउंट हे लग्नासाठीच आहे, त्यामुळं ज्याच्याशी बोलतोय किंवा ज्याच्याशी क्लोज होतोय तो लग्नाच्या दृष्टीनेच आपण विचार करतोय, एकमेकांना समजून घेतोय. पण काही मुलं काही मुली देखील असतात अशा त्या अकाउंट्स काढून बसलेले आहेत मॅट्रिमोनियल साईट्सवरती की ते अगेन टाइमपास कुठेतरी पटवायचं, ते त्याला पटवायचं, तिला पटवायचं, कोणतरी मोठं काहीतरी फसवायचं, अशा गोष्टींनी खूपशे आलेले असतात. तर आता हे ह्यांच्यासोबत फसवणं झालं तर मी म्हणेन की तुम्ही फसलाय आणि तुम्ही अद्दल घडवायची म्हटलं तर काय तरी पोलीस स्टेशनमध्ये जाऊ शकता, best ऑप्शन. ओके, पण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन अगेन असं होतं की मुलीच्या जातीला मग स्वतःसाठी घाबरायला लागतं, अजून तुमचं लग्न नाहीये, मग लोक काय म्हणतील, बाहेर न्यूज झाली तर, नाव खराब झालं तर, एक्सेट्रा एक्सेट्रा. त्यामुळं असं जण फसवलंय ना, तर मी बऱ्याचशा मुलींना सांगेन की आधी अशा वेळी तुम्ही ज्यावेळी असता त्यावेळी फिजिकल गोष्टींपर्यंत जाऊ नका. त्या माणसाला समजून घ्या, ठीक आहे बाबा लग्न करायचं आहे ना आपण, तर लग्नानंतर ह्या सगळ्या गोष्टी करायच्याच आहेत, नको असेल तरी कराव्याच लागणार आहेत. ओके, त्यामुळं हे नंतर होणारच आहे. आता या गोष्टींपर्यंत मला पुढे जायचं. मग दुसऱ्या कुठल्या बाजूने फसवणूक जास्त मुलींची होत नाही ही गोष्ट वगळता, कारण आर्थिक बाजूने जास्त मुली ना त्रास होतो किंवा फसवतात कोणी असं अजिबात नाही. ही एक जास्त बाजू असतो शरीर सुखाची बाजू, ती मुलींनी सगळ्यांनी सांभाळून ठेवलं पाहिजे. आता तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालाय, त्या सगळ्या गोष्टी केलेत नाही केलेत माहिती नाही, पण एकच सांगेन की माणसं ओळखायला तुम्ही चुकताय अजूनही. माणसं ओळखायला चुकू नका, खरं खोटं समजून घ्या, वेळ द्या. लगेच आज रिक्वेस्ट आली म्हणून उद्या प्रेमात पडू नका. महिना 2 महिने 3 महिने घ्या, पूर्ण त्या माणसाला समजून घ्या. एखादा माणूस समजून घ्यायला किंवा आपल्यामध्ये चेंजेस व्हायला सायकोलॉजी सांगते की 21 दिवस लागतात. आपण 21 तासात कुणाच्या आहारी जाणं कितपत योग्य आहे ही गोष्ट समजून घ्या. आता त्याला अद्दल घडवायची तर मी म्हणेन की त्याला अद्दल घडवायचं काम आता मी पोलीस स्टेशन सांगितलं, त्याच्यात शक्य होईल नाही होईल माहिती नाही, बघायचं तो बघून घेतो. म्हणजे निसर्ग नियती सगळं बघत असतं, त्याला ह्या गोष्टी कधी ना कधी आत्ताच भोगायला येतील, त्याच्याबद्दल वादच नाही. पण मी म्हणेल की अशा लोकांपासून कायमचं दूर व्हा. अशी लोकं फ्रेंड्स म्हणून पण सोबत नकोत, अशा लोकांना जवळ पण करू नका, त्यांना दूर करा. मॅट्रिमोनियल साईट्सवरती काही रिपोर्ट्स वगैरे करण्याचे ऑप्शन असतात, ते तिथे रिपोर्ट्स करून टाका, म्हणजे कळू देत की ही लोकं अशी. किंवा सरळ जास्तच तो काही धमक्या वगैरे देत असेल तर सांगा की सरळ तुझे जे चॅट्स आहेत ते मी व्हायरल करतो किंवा मला कसं फसवलंस मी जगभर सांगतो म्हणायचं.
त्यामुळे हे आहे. मग सगळ्यांनाच मला सांगणं आहे की यार फसवाफसवीच्या गोष्टींमध्ये प्लीज पडू नका. म्हणजे यार खूप बेकार आहे की एखाद्या माणूस म्हणजे जो खरं प्रेम करतो तो मग इतका तुटून जातो की त्याला परत दुसऱ्या कोणावर विश्वास ठेवणं अवघड होऊन जातं. त्यामुळे मी इतकंच सांगेन की तुम्ही दूर व्हा, कॉन्टॅक्ट्स पूर्णतः बंद करा, ब्लॅकमेलिंग वगैरे झालं तर घरी सांगा, पोलिसात सांगा, पण अशा माणसापासून दूर राहा, इतकंच सांगेन. कसा वाटला व्हिडिओ? तुमच्यासोबत असे काही प्रकार घडले असतील तर खाली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला असे काही प्रॉब्लेम्स असतील तर आपली पेड कॉलिंग सर्व्हिस आहे, तुम्ही तुमचे प्रॉब्लेम मला सांगून आपण दोघे त्याच्यावर मिळून सोल्युशन काढू शकतो. लक्षात ठेवा, ही पेड कॉलिंग सर्व्हिस आहे, त्याच्यासाठी थोडेसे पैसे पेड करावे लागतात. खाली माझ्या ऑफिसचा व्हॉट्सअप नंबर फ्लॅश होतो, तिकडे तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नातं जपताना नावाचं ई बुक आहे, त्याच्यामध्ये प्रेम, लव, धोका, कुटुंब, फॅमिली यामध्ये येणाऱ्या सगळ्या प्रॉब्लेमचे सोल्युशन्स त्या बुकमध्ये दिलेत, ई बुक स्वरूपात आहे, फक्त 99 रुपयाला आहे. तेही तुम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरून मागवू शकता. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तो टाटा, बाय, टेक केअर.